पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघू आज तुम्हाला काय दाखवता येईल, कारण का खूपच दिवसातून मी ब्लॉग बनवत आहे आणि मग थोडासा छानच बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे दहा आणि आयुताला आणण्यासाठी आयुताचे बाबा गेले आहेत, कारण का शनिवार आहे त्यामुळे हाफ डे आहे आज शाळेचा. आता इथून जाऊन आणखी अर्ध कामं राहिलेले आहे ते करणे आणि तुम्ही माझा ब्लॉग बघत राहा.
तर आहे टॉमी, त्यानं सगळा पोर्च बघा कसा खराब केलाय, कारण का पावसात भिजून आलेला आहे आणि तिकडे त्याला पोतं टाकले तरी त्यानं बसला नाही, पोर्चमध्येच त्याला बसायचं असते. आणि पाऊस तुम्ही पाहू शकता खूप मोठा आलेला आहे, खूपच पाऊस आहे.
हे बघा, मी कांडी फिरवते बघा आणि आता किती वल्ल होतं बाबा रे बाबा.
आणि आयुताची चालू आहे मज्जा, तिला तिला फार आवडते खूप
बस ती बस दोन शिवसेना बघा, ती दोन बंद आणि चार सुट्टी सुट्टी.
सुट्टी. आणि टॉमीला काय म्हणायचंय का विचारते, टॉमी तुला काय म्हणायचंय का माझ्या ब्लॉगमध्ये?
का मला हीच म्हणायचंय की मला इथं वरी बसू द्या, नाही तर
हा हा त्याचं काही नाही, त्याचं फक्त आणि फक्त फरशी खराब करणे एवढाच विषय असतो.
हे बघा, मी तुम्हाला सांगते, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, खायचं प्यायचं गोळी त्याच्यासाठी आणि खायचं प्यायचं झोपायचं आणि घालायचं, हीच त्याचं आवडता काम, आवडतं काम आहे.
आणि पाऊस खूप आहे
आमचं आवडतं काम आहे बर्थडे.
आणि आयुताचं काम आहे एक काठी घ्यायची आणि त्याच्यासोबत खेळायचं.
रंग रंग एकदा चावलं की झालं. मला कसं काय आवडतं?
तडका पुरं संपत
कसला तडका,
अहो, ती पप्पा तडका.
हा
कसला तडका
हॉटेलमध्ये थांबलो ते एका ओळखीच्या, तर तिला तिथं वास यायला माझ्या तडक्याचा, नको थांब म्हणून पावसात भिजवत आणली मला.
खा ग.
अगं मला तिथं थांबू वाटत नाही बाबा. हॉटेल कुठलं शॉप ही तिथं चालेल मला, पण ती नाही.
ओळखीच होतो ना ती आप माझ्या.
हा संडेचा ब्लॉग आहे आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी माझ्या घरी आलेल्या आहेत आणि का नाही आज पिठलं भाकरीचा बेत आहे. सगळ्यांनी आपापल्या नावच्या भाकरी घरूनच करून आणल्या होत्या आणि माझ्या घरी पिठलं बनवत आहेत. तर सगळे मिळून पिठलं करत आहेत, कारण का चार महिने चातुर्मासामध्ये कोणी कांदा वगैरे लसूण वगैरे खात नाही, तर का नाही आम्ही कांदा नवमी आधीच बनवली, कांद्याचे भजे वगैरे करून आधीच खाल्ले होते. तुम्ही माझा ब्लॉग बघितला नसला तर आधीचा ब्लॉग पहा, मी त्याच्यावर पुलाव आणि कांदा भजे असं बनवलं होतं. आणि आता का नाही आम्ही पिठलं आणि भाकरी खाणार आहोत मस्त करून. तर तुम्ही माझा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा.
कोणते पाणी बस होतं ना?
नाही नाही.
हां.
बस लागतंय अजून.
थोडं थोडं स्नेहलला देऊन थोडं
बघा बस होईल का? बस. मग त्या खिचडीसारखा जशी कशी नाही, नाहीतर काय बाई.
मीठ मीठ टाका तो. आता थोडं उकळी आली का मस्त.
तुला लई घ्यायचं नाही बाई.
येतेच लाईक.
पिठलं आमचं एकदम रेडी झालेलं आहे आणि सगळे मिळून केल्यामुळे ते खूपच सुंदर झालं होतं. तर थोडं शिजेपर्यंत एक मैत्रीण त्याला हलवून घेत आहे. थोड्याशा ज्या गुटळ्या राहिलेल्या आहे त्या ते त्या फोडण्याचं काम करत आहेत. तर खूप सुंदर झालं होतं पिठलं.
ते काय
अगं तुला खाऊ घालायसाठी मी बसलो.
काय आहे?
वांग्याचं भरीत आहे.
दे. आला पुन्हा. ए, आला पुन्हा.
हो हो करायला.
या पिठलं भाकरी खायला.
हां म्हणा.
या पिठलं भाकरी खायला.
तर पोर्चमध्ये सगळे मिळून जेवत आहेत. हे माझ्या घरचा पोर्च आहे आणि ही पहा आयुता.
आयुता अशी या प्रकारे आज दिंडीसाठी तयार झालेली आहे. फिरून दाखव गोल आयुता. हां चला.
आयुताला सोडण्यासाठी मी शाळेत आलेला आहे. हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे, म्हणजे सोमवारचा ब्लॉग आहे. तर का नाही तुम्ही पाहू शकतात एकदम सुंदर सुंदर सगळे तयार होऊन आले होते आणि दिंडी काढणार होती यांची सगळ्यांची, त्यामुळे सगळ्यांना मस्त साड्या वगैरे नेसून येण्यासाठी सांगितल्या होत्या. आणि पाहू शकतात इथे मोठमोठ्याने मस्त का नाही भक्तिगीते वगैरे का नाही the tape वगैरे लावला होता आणि मस्त टाळ्यांच्या गजरात आणि मस्त चालू होते इथं गाणे वगैरे. तर थोडासा शूट वगैरे घेतला मी. विठ्ठलाचे गाणे वगैरे लावले होते, त्या गाण्यानुसार सगळे टाळ वगैरे वाजवत होते. शाळेच्या बाहेर अशा प्रकारे वर्ग शिक्षक रांगोळी वगैरे काढत आहेत आणि खूपच सुंदर वातावरण झालं होतं. हा एकादशीचा ब्लॉग आहे. आम्ही चाललेलो आहोत विठ्ठलाच्या मंदिरात. इथं सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, तुम्ही पाहू शकतात.
पिशवीला सगळं मग ह्याचं हे करा.
विठ्ठलाच्या मंदिरात आल्या आल्यावर मस्त असं सुंदर आमचं दर्शन वगैरे झालं आणि मन एकदम प्रसन्न झालं. आणि सकाळची वेळ होती, आठ साडेआठ वाजता आम्ही आलो होतो मंदिरामध्ये. गर्दी काही जास्त नव्हती, गर्दी नंतर वाढते दुपारच्या वेळेस, म्हणून आम्ही सकाळी सकाळीच आलो होतो. तर एकदम प्रसन्न वाटलं आणि मंदिरात आल्यानंतर मंदिरातलं वातावरण एकदमच पॉझिटिव्ह असतं, तर खूपच सुंदर वाटलं.
द्यायचेत का केळी?
काय केळी हिशो हिशोबान लावा ना.
तुम्हाला तुम्हाला
केळी शंभर लावा, ते अर्धा किलो घेते डाळिंब आणि हे घेते.
दर्शन झाल्यानंतर इथं फळाच्या गाड्यावर आलेलो आहोत आम्ही आणि मैत्रिणी इथं फळं वगैरे घेतले. तर तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.